चार ते पाच दिवस झाले आज मला येऊन, पण एकही फोन नाही आहे माया घरून. हं? म्हणजे मी घेतलेला निर्णय एकदम बरोबर आहे. च- अरे दुसऱ्या कोणाचा नाही, पण छायाताई, छायाताईचा एकही फोन नाही आहे. गोपालरावचा तर गोष्टच नाही, गोपालरावला तर बायकोची गरजच नाही आहे. आणि काय राहू मी त्या घरात, ज्या घरात कोणालाच नाही आवश्यकता नाही आहे. हं? बरं कोणाला जाऊ द्या, पण नवरा, नवऱ्यासाठीच तर बाई बायको जात असते लग्न करून, त्याला बी आपली आवश्यकता नाही आहे. हं? एक एक फोन, एक साधा फोनसुद्धा त्यांना मला केला नाही की ठीक आहे जाऊ दे असं तसं. रागात होते तर आणून घातलं, पण आता राग शांत झाला नशीन काय चार पाच दिवसात, तर एक तर फोन लावायला पाहिजे किंवा व्हॉट्सअप मेसेज, काहीच नाही. हं? मी तर मुद्दाम आज स्टेटसले देवाचं गाणं ठेवलं, म्हटलं चला आपलं स्टेटस तरी पाहतील हं, की वर म्हणजे त्यांना स्टेटसही पाहत नाही, हं, त्यांचंही मला स्टेटस दिसत नाही. माझा नंबर काय अं, म्हणजे डिलीट केला काय, ब्लॉक केला काय, काय केलं काय माहीत. म्हणजे त्यांना माझ्या स्टेटसमध्ये इंटरेस्ट नाही आहे. इतका माझा राग करून राहिले ते. मग काय जाऊ मी त्या घरात, कशाला जाऊ, कोणासाठी जाऊ? हं? इथंच कोणा लोकांच्या घरचे भांडे घाशीन, इथंच माझा गुजारा करीन, पण जाणार नाही वापस मी आता, जाणारच नाही. कशाला जाऊ त्या लोकांना, मी गरजच नाही आहे माझी, जातच नाही मी आता.
प्रियंका काय झालं बा?
काही नाही, काय होईल, काय म्हणत होती सांग ना.
काय झालं तुला आता? आ एकटी एकटी बसली या खोलीत, अंधार करून दिला आणि बसली. आणि दादा विचारच आहे कुठे गेली म्हणे प्रियंका म्हणे. हं? अं, मला माहितच नाही तू इकडे बसेल आहे म्हणून. चाल ना तिकडे, चाल ना, तेव्हाचं पाणी टाका लागते ना आज. चाल मला स्वयंपाक करू लाग बरोबर, बाराच्या अंदर अंदर झालं पाहिजे सगळं. हं? चल, एकटी काय बसली इथं?
हा चाल ना, तू तर पहिले समोर काही कर, मग मी येतो मागून करू लागतो तुले.
विचार कायचा करून राहिली तू? घरची आठवण आली वाटते तुले. हं? झाला ना पश्चाताप आता, समजलं ना शेवटी घर घर असते म्हणून. आली ना आठवण घरची बाई प्रियंका. अहो क्षणिक राग असते बाई, हो दोन दिवसाचा राग असते. हं? शेवटी आपलं घर आपलं घरच असते. शेवटी पोरीचं लग्न झाल्यावर तेच तेच तिचं घर असते, तेच तिचे मायबाप असतात व. समजलं ना तुला आता सगळं हे? झालं ना पश्चाताप त्या म्हणाले. चल चांगली गोष्ट झाली, तुला समजलं, त्या म्हणाले पश्चाताप झाला, चांगली गोष्ट झाली. चल आता दादाला फोन करायला लावतो मी त्या घरी, आणि मग तुझे ते पाहुणे घ्यायला येतील, नाही मग तुला आता दादा नेऊन देईन आपला. हं? दादा नेऊन देईन तुला तुझ्या घरी. चाल उठ बरं बाई, आजचा दिवस जाऊ दे, जाजो मग आता उद्या परवा. हं?
आई तुला हे कोणा सांगितलं की मला पश्चाताप झाला आणि मला घरी जा वाटून राहिलं? तुला कोणा सांगितलं हे?
कोण काय सांगीन मग, तुझ्या चेहऱ्यावरून दिसून राहिलं मले, माहीत आहे मले क्षणिक राग आहे तुझ्यावाला.
आई हे पाय, हं? फालतू काही हे करू नको, मला काहीच वाटून नाही राहिलं असं. आणि त्या घरी जायचे नाही आई मला, समजलं ना तुले? त्या घरात मला जायचं नाही आहे. इथं मी काहीही करीन, लोकांच्या घरी जाऊन कामं करीन, पण मला त्या घरात वापस जायचं नाही आहे. तू विचार कर आई, आज चार दिवस झाले मला इथं येऊन, एकाचा तरी फोन आला काय? हं? लोकांचं जाऊ दे, सगळ्या नवऱ्याचा तरी मला फोन आला काय? आणि तू म्हणतो त्या घरात वापस जाय आई, वापस जाय. काय बोलू राहिली आई तू?
मग आता फोन नाही आला मग तू स्वतः फोन कर. हं? शंभर गुन्हे माफ केले ना त्यानं तुये, शंभर वेळा गलत्या केल्या ना तुया, जीव द्यायचा प्रयत्न केला ना तरी माफच करतील का ते तुला अजून बी? माफच करतील काय? स्वतःची चुकी पाय ना पहिले, स्वतःची चुकी नाही पाहत, लोकांची चुकी मोठी काढून राहिली तर. हं? एवढी मोठी चुकी करून आली ना तरी आशा करून राहिली की त्या त्या घरच्यांनी तुला फोन केला पाहिजे म्हणून. काऊन करतील तुला फोन ते? काऊन करतील काऊन तुला ते फोन? पहिले नव्हते करत काय? हं? तू अशी खराब वागली म्हणून तुला फोन नाही करून राहिली ती.
आई मला एक समजत नाही, तू माई आई आहे की गोपालरावची आई आहे? आई कोणाची आहेस तू? मायाकडून तू काहीच बोलून राहिली, सगळं त्याच्याकडूनच बोलून राहिली. अशी कशी आई आहेस रे तू? अशी कशी आई आहे स्वतःच्या पोरीकडून बोलत नाही, अशी कशी माय आहेस तू?
बरोबर आहे, मी सत्याकडून बोलणारी माया आहे, मी सत्याकडून बोलणारी. तुझ्याकडून बोलून काय करू हं? काय करू तुझ्याकडून बोलून? स्वतःची पोरगी आहे म्हणून का तुझ्याकडून बोलू काय? तुझं चुकलं म्हणजे चुकलं, समजलं ना? हां
वा आई वा, सत्य सत्य म्हणून राहिली तू, सत्य. तुला माहिती आहे का काय सत्य आहे काय असत्य आहे? तर तुला स्वतःच्या पोरीवर विश्वास नाही आहे, स्वतःच्या पोरीच तुला खोटं वाटते आणि दुसऱ्या माणसाचं दुसऱ्या लोकांचं तुला खरं वाटून राहिलं. आई वा.
माहीत आहे मला, माहीत आहे माझी पोरगी कोणा ढंगाची आहे तर. मला माहीत नाही का तुझा स्वभाव? हां, तुला ऐकत नाही का मी? मला माहीत आहे तू एक नंबरची खोटी बोलतो म्हणून. तुझ्या घरचे लोक माहीत आहेत मला, समजलं? प्रियंका लक्षात ठेव, मी तुझी आई आहे म्हटलं आई, तुझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे मला जीवनाचा. मला माहीत आहे कोण कसं आहे तर. एकाच नजरमध्ये माणूस ओळखतो मी, एकाच नजरमध्ये, समजलं तुले? बिना बापाचं वाढवलं तुम्हाला दोघा बहीण भावाले म्या. तुझ्या बाप तर लहानपणीच निघून चालला गेला व कुठेतरी लहानपणीच निघून चालला गेला, पण तुमची जबाबदारी म्या घेतली घेतली लहानचं मोठं केलं म्या तुम्हाला. असंच नाही केलं प्रियंका, असंच नाही केलं. पूर्ण जग पाहिलं कोण कसं आहे तर. तुझं घर खरोखर चांगलं आहे, पण तू खराब आहेस, तू त्या घरात राहताना येऊन राहिलं.
वा रे वा, अशी कशी आई आहे स्वतःच्या पोरीकडून बोलत नाही लोकांकडून बोलते.
अव पोरी काय सांगू तुले, आज तुला त्या माझे शब्द कठोर वाटत असतील, पण तुले माहीत नाही पोरी, तुझं भविष्य या घरात नाही तर त्याच घरात आहे. तेच घर तुझे आहे, तेच लोक तुझे आहेत. सकाळी भाऊजी आली की तुझे सैन्य होशील तू, कोण वागवीन तुले मग, वागवीन कोण तुले? ते घर कसे असो शेवटी ते घर घर आहे. इनबाईचा फोन आहे. हां हॅलो, बोला इनबाई.
हा काय बाई, नमस्कार बाई, नमस्कार.
हो ना नमस्कार. काय करून राहिले? आत्ताच आठवण काढली तुमच्या सुनीनं तुमची. माझ्या घरून फोन नाही आला म्हणे, लगेच तुमचा फोन आला. <laughs> थांबा तिला आवाज देतो. प्रियंका, अय प्रियंका.
नाही नाही बाई, थांबा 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 थांबा, आवाज नका देऊ तिले, राहू दे, मला तुमच्या संगच काम होतं.
आणि आठवण काढली का माहिती ना असं काय काय म्हणे?
हो, एकटीच बसली होती इकडल्या खोलीत. आता म्हटलं माहीत आहे सासू सासऱ्याला पाणी टाकतो म्हटलं, तर तिला आवाज द्यायला आली होती मी. चाल म्हटलं स्वयंपाक करू पितराईचा, तर आवाज द्यायला आली होती, एकटीच इकडल्या खोलीत बसेल होती. म्हणजे की माझ्या घरचा फोन नाही आला, नाही तसं पावराईचा फोन नाही, कोणाचाच फोन नाही ना तिले. तिला नाराज वाट झाली. तसं ते पाहुण्याने कोणी फोन केला बाई? पाहुण्याने नाही केला फोन, कोणच नाही केला तुम्ही?
आता बाई त्याचे मतभेद लय हा मोठे आहेत प्रियंकाची आई गोपालचे आणि तिचे. हं, आता माया कसं झालं तुम्हाला सांगतो. अं, तिने मला तसं काही नाही आहे. आता ती चालली गेली, ते तर मेन होती बापा साफसफाई करायला घराची. मग आता तिच्या हाताचं दोन जीवाची हं? आणि लाईन आहे तिकडे आहे, तर एकटीवरच पडलं ना बाई सगळी साफसफाई. तशी बाई लावली म्हणा म्या मदतीले, पण तसं होत झालंच नाही बाई. तुम्हाला सांगतो फोन करणं, तर आता आठवण आली म्हणून म्हटलं करतो. खरं तुमच्याशीच बोलायचं होतं बाई.
हो बाई, बोला ना, बोला, काय म्हणता?
प्रियंकाची आई, तुम्ही म्हणसान की काय बोलून राहिली. तुम्हाला माहीत तुमच्या पोरीला काही दुःख नाही आहे आमच्या घरी, काहीच दुःख नाही आहे तिले, माहीत आहे की नाही तुम्हाला?
हो बाई, माहीत आहे मला, तुमच्यावर काहीच दुःख नाही आहे मायापोरीले.
हां बस तर मग झालं. तेच म्हणतो मी की आपल्याला दोघांना डेली एकच करायचं आहे आता बाई. ह्या पा प्रियंकाला की नाही तुम्ही चांगलं वागू नका बरं, तिची लाड नका पुरू तुम्ही. तुम्ही तिची लाड पुरवसान, तिची संग चांगले वागसान तर ते ती येणारच नाही इकडे. अं? तिला आठवणच येणार नाही तिला इकडची. तिले चांगलं नसं नसं करा, तिला समजलं पाहिजे शेवटी घर घर असते. हं? तिले असं नस करा, तिले तिले असं समजून द्या की जसं घरी पडलेली आहेस तू, घरी पडलेल्या पोरीले काहीच मान नसते, असं तिच्या डोक्यात आलं पाहिजे बाई. तेव्हा असं ते येईन इथं, नाही ते येणार का ते सांगा मला तुम्ही, येणार का ते? ती जर तुम्ही इतका तिकडे जीव लावला, प्रेम दिलं, तिकडेच राहीन बाई ते. आणि तुम्हीच सांगा आता आई वडिलाच्या घरी कोणा पोरीचं आयुष्य कटलं?
हो बाई, तुम्ही माझ्या मनातलं बोलल्या बाई, खरंच मनातलं बोलल्या. मला जरासं कठोर व्हाच लागेल. मी जर तिला प्रेमानं हे केलं तर ते पोरगी इथंच राहीन आणि बाई सून आली म्हणजे तिला हाकलून देईन, तिचे हाल हाल करीन. तुम्ही बरोबर बोलल्या बाई, माझ्या मनातलं बोलल्या तुम्ही. आजकाल पोरीची गॅरंटी आहे का बाई? आजकाल पोरीला सासू सासरे सहीन नाही होतं ना, ननद कुठे सहीन होणार आहे? बरोबर बोलल्या तुम्ही. मी तिच्या संग चांगली वागतच नाही. तिने सांगून तिने म्हण तिले तिले नसं असंच करतो. तिने म्हणतो जाय कामाला जाय तुझ्या पोटभर, आम्ही काही वागत नाही तुले, असंच म्हणतो तिले.
हो बाई, जास्त बी नका करू बापा, जास्त करसा तर कुठे चालली जाईन पोरगी. जास्त बी नका करू, पण तुम्ही चांगलं बी तिच्या संग इतके प्रेमाने राहू नका. हं? आणि सांगू नका माया फोन आला होता. ठीक आहे बाई.
हो हो बाई, ठीक आहे ठीक आहे. <laughs> लय आनंद झाला बरं मला या गोष्टीत एक तुम्ही शामिल आहे याच्यात. हं? तुम्हाला सुनीची किती काळजी आहे बाई, किती काळजी आहे तुम्हाला सुनीची. जगाच्या पाठीवर किती चांगली सासू आहे तुम्ही. कोणती सासू अशी आहे सुनीसाठी इतका जीव तोडीन, सुनी इतका जीव ठेवीन, कोणती सासू आहे? आजकालच्या बाया तर म्हणतो त्या कधी दुसऱ्या बाया असतात म्हणतो त्या की जाऊ दे, अरे वात्रट सून आहे, दुसरी करीन माया पोराले. मग खरंच तुम्ही किती चांगले आहात बाई, किती चांगले आहे तुम्ही.
बाई प्रियंकाची आई, मी दोन पोरीची माया ना, तुम्ही भुलून जाता काय? मला बी दोन पोरी आहेत. तुमची प्रियंका काहीच नाही बाई, माया पोरी तर लय वात्रट आहेत. मी माया पोरी आहे म्हणलं पुन्हा नाही ठेवत, पण त्याचे नशीब असे चांगले की त्याच्याकडे नांदू राहिल्या त्या. आज लोक त्याची काही कोणती कंप्लेंट नाही आली. आणि तू तुम्ही म्हणता ना तुम्ही कोण कंप्लेंट दिली आम्हाला, तर मी दिली नाही बाई तुम्हाला कंप्लेंट, तुमच्या जवळनं दिली. त्या जवळ आणून घातलं बरं तुमच्या पोरीले, मी नाही घात म्हटलं घाल नेऊन घाल, मी म्हटलंच नाही. हं, मला माहीत आहेत ना माया पोरी कशा आहेत तर. माया पोरी तर बरीच आहे ती, मला अनुभव आहे ना चांगला. मी पोरीची माया ना बाई. हा म्हणून म्हणतो तिथे लाड नका करू. बरं ठीक आहे मग, हा ठेवतो मग, ठेवतो. करा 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 कामं करा.
हो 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 ठेवा. सांग बाई, खरंच किती चांगली सासू आहे प्रियंकाची, किती विचार करते प्रियंकाचा. खरंच प्रियंके लय भाग्यवान आहेस व तू, तुला एवढं चांगलं घर भेटलं, राहता येत नाही तुले. झालं बाबा आता झालं, आता थोडी साफसफाई झाली लगे सगळं झालं, हं, पित्रही झाली. आता उद्या घटस्थापना. प्रियंकाच्या आईशी बी बोलणं होऊन गेलं. हं, प्रियंकाच्या आईला फोन लावून दिला. हं, बरं झालं आता. तसं लागल्याशिवाय समजणारच नाही बरं, समजणारच नाही प्रियंकाने गोपालले. आई कोणाशी बोलून राहिल्या होत्या? कोणाचा फोन होता? हा व प्रियंकाच्या आईचा फोन होता. प्रियंकाच्या आईनेच लावला होता. आणि हे पाय छाया, गोपाल कुठे गेला? दादा काय दादा गेले जेवायला आले होते ना तुम्ही, तुमचा डोळा लागला होता, मी काही उठवलं नाही तुम्हाला, मी वाळून दिलं. दादा गेले जेवले आणि गेले दुकानात. हो काय असं काय जेवून गेला नाही? हां अव मी म्हणतो ती छाया, त्या गोपालचं एकही काम करायचं नाही, एकही नाही करायचं. त्याचे कपडे धुवायचे नाही, त्या स्वयंपाक करायचं, स्वयंपाक करावंच लागतं, स्वयंपाक स्वयंपाक म्हणा तरी वाढून द्यायचं नाही. हं? तर काही मागलं तर म्हणा माझ्या पोट दुखते, मी कामात आहो, मी बरोबर करतो, मी काही काम नाही करत त्याचं. असं केलं की त्याला बायकोची किंमत समजीन, त्याला समजीन की खरंच बायकोची किंमत काय आहे, आपली बायको आपली किती कामं करत आहे. हं? आपण जर त्यासंग चांगलं वागलं तर आपल्या त्या प्रियंकाची किंमत त्याला समजणारच नाही. हेच मी प्रियंकाच्या मायला सांगितलं फोन करून आता, म्हणजे ते संग चांगलं वागूच नका म्हटलं, ते संग असं असं करा म्हटलं तिले, त्याला समजीन म्हटलं घरचं घर काय असते. असं गोपाल संग करू आपण, गोपाला बायकोची किंमत समजली पाहिजे. हो आई बरोबर आहे तुमचं, पण एकदम नाही कसं म्हणायचं, हं, दादाला राग नाही येणार काय? येऊ दे ना आला तर येऊ दे आला तर काही फरक नाही पडत, आला राग तर येऊ दे, मग त्याची कामच नाही करायची आपण. मग मला माहिती आहे ना, तुम्ही सांगितलं ना तुले, हा आपला प्लॅन आहे. हं? तू कोणी काय बोलते काय? येऊ दे आला राग तर. हो आई तुमचं बरोबर आहे म्हणा, काय ना बरोबर आहे तुमचं. हं, हं. आई आता किशोरन नाही तेजस्विनी येतील आता नाही? हो बाई आजच राहिली ती, मी म्हटलं आज अमावस्या आहे, आज काही येऊ नका, उद्या या म्हटलं. हो काय अच्छा हो.